ही बघा, ही दुसरी बस मुलांची आलेली आहे स्कूलची आणि मुलं बघा किती भारी ओरडतात मोठमोठ्याने.
मंदिराच्या सर्व कार्यकारिणीचे आभार मानते की त्यांनी
आम्ही पण आता भूक लागली म्हणून इथे चहा वगैरे सगळं भेटतो, इव्हन नाश्ता पण भेटतो. हे बघा मंदिराच्या अपोजिट साईडलाच आहे आणि हे पण आहे आपलं शौचालय वगैरे, लेडीज वगैरे जेंट्स वगैरे, आणि खूप स्वच्छता आहे.
मध्ये शिल्पांमधून या किल्ल्याची नक्की प्रतिकृती कशी.
वाघ आहे, वाघ माझ्याकडे येईल, ठोसा देईल तुला. नमस्कार मंडळी, माझं स्वप्नाली ब्लॉग चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर हर हर महादेव, जय शंभो. कारण की ह्यांच्या नावाशिवाय माझा ब्लॉग स्टार्ट होणार नाही आणि संपत पण नाही, तुम्हाला माहिती आहे. तर आज आम्ही चाललेलो होतो, तुम्हाला तर माहिती आहे की माझे ब्लॉग जसं करून ट्रॅव्हलिंग, फूड बीड खाण्याचेच असतात ब्लॉग. तर आज ॲक्च्युली आम्ही चाललेलो आहे ट्रॅव्हलिंग, म्हणजे ट्रॅव्हलिंग म्हणजे आपले जे मराठी लोकांचे आराध्य, तुम्हाला कळलंच असेल आता नाव घेतल्यावर, श्री chatrapati शिवाजी महाराज, त्यांचं जे आता नवीन आपलं मंदिर झालेलं आहे भिवंडी साईडला, तिथे चालू आहे. ॲक्च्युली आम्हाला पण नाही माहिती कुठे, पण आपण लोकेशनवर गुगल ॲपच्या ह्याच्याने आम्ही जाणार आहे. तर खरंच खूप उत्साहिक आहे, कारण की आपले shivajimaharaj काटा येतो अंगावर त्यांचं नाव जर ऐकलं तरी. तर त्यांच्या मंदिराला भेट द्यायला चाललेलो आहे. तर तुम्ही पण बघा की ते मंदिर मी तुम्हाला दाखवणारच आहे आणि खरंच मी दाखवलं ना ते मंदिर की तुम्ही पण जावा, कारण की गर्व आहे आपल्याला मराठी असल्याला, हे तुम्हाला पण माहिती आहे. आणि shivajimaharaj बोलले तर काय बोलतात ना, प्रश्नच नाही आहे. तर खरंच ते मंदिर आणि माझा हा ब्लॉग बघा, जर तुम्हाला पण मी सांगेल मी कोणत्या कोणत्या गावातून चालले आहे वगैरे, असं लोकेशन तुम्हाला दाखवेल लोकेशन. पण हा तुम्ही माझा पूर्ण ब्लॉग बघा, त्याशिवाय तुम्हाला नाही समजणार मंदिर कसं आहे. आणि मंदिर बघितल्यानंतर पण तुम्ही पण व्हिजिट द्या त्या मंदिराला. तर चला चला आम्ही आता निघतोय.
मम्मी गोळपती काकाला सांग ना तुला. का बोलून? अरे मम्मी, खोलून दे, एवढा खट्ट का लावते? खोलून तर दे.
अरे हा रोड बघा एवढा खडकाळ आहे ना, हे बघा. जर तुम्ही फोर व्हीलर या बाईकने येत असाल ना तर मी एकच बोलते की सांभाळून द्या, कारण की खूप म्हणजे खूप खडकाळ रोड आहे. हे काय आलेलं आहे, खालिंग म्हणून आलेलं आहे त्या गावाच्या इथे, एवढा खडकाळ रोड आहे. <laughs> स्कूलला बघा मुलं चाललेत बिचारी.
काय दाखवतो?
हा बघा,
वडापाव आहे.
chatrapati shivajimaharaj मंदिर (शक्तिपीठ) आम्ही आलेलो आहे. आता ह्या रोडने आम्हाला आतमध्ये जायचं आहे.
आपल्या इथं हे सापाडा
हा काय आहे, मोहाचा पाडा. तर आता इथून आतमध्ये
आणि इथं बोर्ड डायरेक्शन दिलेले.
या साईडला दाखवतो. हे बघा, हा आलेला आहे आता maradepada आणि मराठेपाड्याच्या इथून आता डायरेक्ट आपला आतमध्ये ते रोड आहे जायला गावातून. आणि तिथे पुढेच आपल्या शिवाजी महाराजांचं मंदिर आहे. हे बघा, शिवाजी महाराजांचं मंदिर आलेलं आहे. हो हो शंभो, बघूनच भारी वाटलं. आहा, आपले प्रेमी आहे तिकडे. आम्ही शिवाजी महाराजांच्या मंदिराच्या इथे तर आलेलो आहोत, पण तुम्हाला माहिती आहे का, ही बघा पाठून बस येत आहेत ना, ह्या सगळ्या स्कूलच्या बस आहेत. स्कूलची मुलं आहेत ना, खूप ओरडत ओरडत येत आहेत की हर हर महादेव, shivajimaharaj की जय बोलतायत. आणि खरंच खूप छान वाटतं ऐकून. आणि हे बघा पाठी पण जे आलेले आहेत ना सगळे स्कूलचे, म्हणजे आपल्या मराठी स्कूल, इंग्लिश स्कूलची जी सगळी मुलं आहेत ना, ती सर्व मुलं आलेली आहेत तिकडे. म्हणजे खूप भारी वाटतंय.
ए मम्मी, चाल ना आतमध्ये.
आणि खरंच असं या प्रत्येक स्कूलमधून आला पाहिजे मुलांनी. ही बघा, ही दुसरी बस मुलांची आलेली आहे स्कूलची. आणि मुलं बघा किती भारी ओरडतायत मोठमोठ्याने. <laughs>
चाल ना आतमध्ये.
आपले एंट्री केल्या केल्या हर हर महादेवाची इथे मूर्ती आहे. खरंच खूप छान वाटतंय. आणि आतमध्ये आपले chatrapati shivajimaharaj, पण हे ना बघूनच प्रसन्न वाटतंय.
Shivaji Maharaj.
You can also read, huh?
ते कसं हे करायचं?
Please. Just see the names written over there.
इथे नको काढू, इथे नको काढू.
दिसतंय.
They are reading.
हे ना आपल्या ना शिवाजी महाराजांच्या इथे ना सर्व लहानपणापासून त्यांनी काय काय केलं आहे त्याचे सगळ्याचे असे हे फ्रेम लावलेले आहेत. आणि स्कूलचे मुलं आलेले आहेत, तर त्यांचे टीचर आहेत ते त्यांना एक्सप्लेन करून सांगतायत.
आता ते सांगतात.
पैस बनवावे पुरुष,
किती भारी वाटतंय शिवाजी महाराजांना असं हातात घेऊन.
या परी आता विशेष
किती अभिमान वाटतो की आपण ही मूर्ती घेणं म्हणजे आपलं सौभाग्य आहे यार, सौभाग्य, माझं सौभाग्य आहे की शिवाजी महाराजांची मूर्ती घेतली आहे.
काय लिहावे, शिवरायांची आठवावे, जीवित तुमत मानावे,
राजे आहेत, शेवटी ते राजे आहेत, कोण नाही त्यांच्यासारखं आहे. आमचे राजे ते आमचे राजे.
इहलोकी परलोकी.
हे सगळे आपल्या शिवाजी महाराजांचे हे वाघाची अंगठी आहे, ही राजमुद्रा लिहिलेली अंगठी आहे. किचन आहे, सोफा, किचन, वॉच आहे. अच्छा, हे ते ताई हे ना लावते, हे पण हे गळ्यातलं आहे का? गळ्यातलं आहे.
किती? 170.
हे गळ्यातलं पॅटर्न आहे शिवाजी महाराजांनी आपले. हे बघा मस्त आहे गळ्यातलं. रुद्राक्षाची माळ, कानातले आहे. कितीला आहे कानातले? 20ला एक आहे कानातले. शिवाजी महाराजांची माळ. आणि हे बघा राजमुद्राचे किचन आहे. ताई हे कितीला? 50ला. तर ह्या शॉपमध्ये आहे ना, मी हे बघा हे घेतलंय, शिवाजी महाराजांचे किचन घेतलेले आहे, 3 घेतले आहेत.
कैसी
ही बघा मी अंगठी घेतली आहे, आपल्या वाघाची अंगठी घेतलेली आहे, छान आहे आणि 30 रुपयालाच आहे.
कैच बनवावे पुरुष, या परी आता
कशी आहे?
मी घालतो.
विशेष
तुम्ही घालताय?
रायांची आठवावे,
योगेशकडून 30 रुपयाची अंगठी. <laughs> पण जाऊ दे, अभिमान वाटतो का माहिती आपले वाघ आहे त्याच्यावर.
जीवित तुमत मानावे,
ताकद आली ताकद, पण रेवांश बघा कंटाळा बिचारा.
या परी आता.
चला किती व्हिडिओ.
तू
चित्रांमध्ये, शिल्पांमधून त्या किल्ल्याची नक्की प्रतिकृती कशी असते, shivajimaharaj म्हणजे नक्की कोण होते हे त्यांना ती संतांची कामगिरी आणि स्वराज्य स्थापनेची आल्यानंतर हे जे शिल्प बघितले तर मुलं आपोआप अगदी अति उत्साहाने म्हणाल की मीच हे आपण शिकलोय वर्गामध्ये.
वाघ आहे, वाघ माझ्याकडे ठोसा देईल तुला. <laughs>
हे ते चित्र बघितल्यानंतर जणू काय असं वाटलं की त्यांनी तो इतिहास पुन्हा जगला. तर अशा प्रकारे अजून काही ठिकाणी छान मंदिरं झाली पाहिजेत, अजून याच्यापेक्षा अजून छान गोष्टी मुलांना शिकायला मिळायला पाहिजेत इथे आल्यानंतर. आणि तसंच त्यांना बिछवा म्हणजे काय हेही माहिती नव्हतं वर्गात शिकवताना, पण ते बिछवा सुद्धा इथे बघितलं, तलवारी.
किल्ल्याचे किती 5 खांब आहेत. त्यातला हा पहिला खांब आहे आपला, तिथे आम्ही आता उभे आहे.
सर्वप्रथम सर्वांना जय शिवराय. आपल्याला माहितीच आहे की chatrapati शिवाजी महाराजांनी ज्यावेळी हिंदवी स्वराज्य स्थापन केलं त्यावेळी त्यांनी अगदी कमी वयामध्ये आपले.
तिकडे दुसरा आहे, तिकडे त्या साईडला तिसरा आहे, चौथा आहे आणि त्या साईडला पाचवा आहे आणि नंतर मधला मेन गेट आहे. तर तुम्ही बघितलात की आम्ही इथे मंदिरात आलेलो आहे आणि मी तुम्हाला बोलली मगाशी, सॉरी चुकून, की 5 खांब आहे. ॲक्च्युली 5 नाही, तर मगाशी एक दाखवला, हा बघा, हा एक आहे, तिकडे एक आहे हा खांब आणि एक तिकडे कॉर्नरला एक आहे आणि एक तिकडे एक आहे, तो बघा. ते असे मिळून ॲक्च्युली चार खांब आहेत.
टाकायचं चार पाच बोलायचंच नाही.
आम्हाला मला तिकडे ना व्हिडिओज करायचे आहेत मंदिरामध्ये. तर ॲक्च्युली ना तिकडे स्कूलची मुलं आलेली आहेत आणि ती मुलांचं म्हणजे तिकडे ती लोकांना सांगतायत की शिवाजी महाराजांनी काय केलं आपल्यासाठी, काय नाही, स्वराज्य कसं स्थापन केलं, त्यांच्यामुळे आपण या भारतात, पूर्ण महाराष्ट्रच नाही तर भारतामध्ये जगतोय आपण त्यांच्यामुळे. आणि खरंच आणि सगळी मुलांना ती लोकं सांगतात, टीचर लोकं, की म्हणजे मी मुलांचंच नाही, तिथं लहान मुलं आहेत त्यांना तर टीचर लोकं त्यांना चांगलं सांगतायत की म्हणजे प्रत्येकाने यावं आणि खरंच प्रत्येक स्कूलच्या मुलांना इकडे घेऊन यावं पूर्ण भारतातल्या.
पप्पा खाली कॅमेरा मार.
ओहो वाव. तर बघा जय बोलतात. ॲक्च्युली ना ते बघा मुलं तिथे खूप ओरडतायत, मोठमोठ्याने एकदम गजर करतायत. ॲक्च्युली ना त्यांचे टीचर काय बोलतायत माहिती आहे की प्रत्येक स्कूलच्या मुलांना इथे आणलं पाहिजे. महाराष्ट्राच्याच नाही तर भारतातल्या प्रत्येक मुलांना आणलं पाहिजे इथे. आणि मी असं नाही म्हणत की लहान मुलांनाच या मोठ्या मुलांना कॉलेजच्या, पण प्रत्येक मराठी माणसाने, हिंदू माणसाने ह्या मंदिराला व्हिजिट द्या. कारण की तुम्ही वेळ काढून फार्म हाऊसला जाता, कुठे कुठे फिरायला जाता, प्रत्येक ठिकाणी जाता. पण मी एक बोलते, ज्याने आहे ना आपल्याला जगायला इथे दिलेलं आहे ना, इव्हन आपण लोक इथे राहतोय, आपल्या या भारतात राहतोय, या महाराष्ट्रात राहतोय ना, तर त्यांच्यामुळे राहतोय.
खाली जायचं.
इवन आपले देव पण सुरक्षित शिवाजी महाराजांमुळे आहेत ह्या भारतामध्ये. तर मी एकच बोलते की प्रत्येक मराठी माणसाने इकडे यावं आणि व्हिजिट द्यावं ह्या मंदिराला.
कारण की भाई आपले आराध्य देव आहेत ते shivajimaharaj. आणि खरंच मूर्ती बघून एवढं भारी वाटतं ना, अंगावर काटा येतो. कारण की मी देवाच्या मंदिरात जाते तर तो फिलिंग वेगळा असतो आणि हे महाराजांना बघतो ना, chatrapati shivajimaharajांना, ओ वाव, काय फिलिंग आहे. पण आहे ना, मला खरंच तिथे जायचं आहे. पण ती लहान लहान मुलं आहेत ना, त्यांना घेऊन आहेत ना सगळे टीचर, ते बघा तिकडे स्कूलच्या मुलांना, पूर्ण मंदिरच पॅक आहे ते.
स्मरून तुमची गाथा नमवितो रोज माथा. संचारते अशी नसा नसात प्रेरणा, जिंकून सारी दुनिया करीन तुझ्या नावाचीच गर्जना.
तर तुम्हाला माहिती आहे का, इकडे मंदिराच्या इकडे आल्यावर आहे ना, ॲक्च्युली इथे स्टॉल आहेत. हे बघा सर्व इथे सर्व खाण्यापिण्याचे स्टॉल आहेत. आणि असं नाही आहे की इकडे काही नाही आहे, इथे खाण्यापिण्याचं तुम्हाला कंदी पेढे वगैरे जे घ्यायचे असतील ना, त्याचे सगळ्याचे स्टॉल आहे. हे बघा इकडेच कुठेतरी कंदी पेढ्याचा स्टॉल आहे. तर आम्ही पण आता भूक लागली म्हणून इथे चहा वगैरे सगळं भेटतो, इव्हन नाश्ता पण भेटतो. हे बघा मंदिराच्या अपोजिट साईडलाच आहे. आणि हे पण आहे आपलं शौचालय वगैरे, लेडीज वगैरे जेंट्स वगैरे, आणि खूप स्वच्छता आहे शौचालयामध्ये पण. तर खूप छान आहे बघा, मस्त वातावरण आहे. आणि आम्ही इथे आता खायला बसलेलो आहे या स्टॉलमध्ये. या स्टॉलचं नाव शिवक्रांती प्रतिष्ठान ट्रस्ट उपहारगृह. म्हणजे इथे सर्व काही जेवण वगैरे सर्व नाश्ता भेटतो. आणि हे बघा मेनू. आणि रेवांशने मागितलेला आहे फिंगर चिप्स. तर या ताई हे बघा इथे तळत आहेत.
गरम गरम तळतायत त्या फिंगर चिप्स. आणि आता आमचे येत आहेत फिंगर चिप्स. बस आली ना ती बघा, ती बस ती पूर्ण एसटी भरून आल्या. तर ही बघा सगळी लोक परत उतरल्यात. तर ते एक एसटी गेली, दुसरी एसटी येते, तर नाहीतर ते पूर्ण इथे सगळं भरलेलं असतं सगळे माणसांच्या एसटीने.
इथे इथे.
आणि हे बघा
त्याचे बांधा.
गरम गरम फिंगर चिप्स आलेले आहेत. आणि ते काय की जे काय आहेत ना त्या ताई सगळं गरम गरम काढून देतात. तुम्ही कोणताही मेनू घ्या यातला, सगळं गरम गरम काढून देतात त्या.
मम्मी थांब, ए थांब.
दिसतच नाहीये, काळोख पडतोय, ऊन आहे ना इथे त्यामुळे काळोख पडतो. तर आमची पेटपूजा झालेली आहे. आणि हो, आता आम्ही आमच्या घरी चाललेलो आहे परतीच्या प्रवासाला. दिसत नाही वरती काय कॅमेरा,
हा बघा रुसलाय.
तो रुसलाय, कंटाळलाय तो अक्षरशः. तर आता आम्ही चाललेलो आहे घरी. तर हा, तुम्हाला माझी ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा माझं चॅनल. आणि आता मी चाललेलो आहे, तर बाय बाय. श्रीमंत chatrapati shivajimaharaj की जय,
जय
जय.
हर हर महादेव, जय भवानी, जय शिवाजी, बाय.
महादेव, जय शिवाजी.
बाय.
S K S K S K S K.